का? अय, झोपायचंय ही का? बस. पिल्लू काय करते इकडे? आले बाबा, दादा बरोबर झोक्यावर चाललाय, झोका घ्यायचं. का? अय, झोपायचंय ही का? अगं पाय नको करू तिकडे. आता आम्ही चालले गावात चालले मी, देवकार्य आहे आणि उशिरा चालले मी सध्या. अं, इकडे पाठ आम्ही चाललोय गाडीमध्ये, अनिल भाऊ आहेत आणि पाठीमागे आजी आहे, प्रतीक दादा आहे. आतून ते इकाच्या आतून ते गावात आहे, सुशांत दादा पण गावात थांबलेला आहे. सगळेजण कार्यक्रम आहे म्हणून आता मांडव डोहाळ्याचा कार- कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे चला आता आम्ही निघतो. तिथे गेल्यानंतर बोलते. आणि मध्ये जर मांडव डोहाळ्याचा कार्यक्रम आम्हाला दिसला तर तुम्हाला दाखवते, मिरवणूक असते ती ती दाखवते.
अंबाबाई गुणाची ग. अगं तू एका माई अंबाबाई, अगं तू एका करण कोल्हापुराची लक्ष्मी आई, राहिली नवरदेवाच्या पाठीशी उभी ग. अगं काही सांगू तुला वरमाई, अगं काही सांगू तुला वरमाई, तू दिला नवर देवाला जन्म है. अहो काही सांगू नाना वर बापा, अहो काही सांगू नाना वर बापा, दिला तुम्ही नवर देवाला जन्म है. कसा देवा नवर देवाचा मंडप तुमच्या दारामध्ये सजला. अरे गजानन गणपती न देवा रंगनाची यावे.
अरे रंगन मांडे, अरे रंगन मांडिलन देवा रंगनासी यावे.
आला गोसाई दारामधी न देवा रंगनाची यावे.
अरे रंगन मांडिलन देवा रंगनासी यावे.
आई तुझ पुर भवानी ग देवी रंगनाची यावे.
अरे रंगन मांडिलन देवा रंगनासी यावे.
आडो मांडर गावची काळू गबाई रंगनाची यावे.
आई रंगन मांडिलन देवी रंगनासी यावे.
आन मांडर गावची काळू गबाई रंगनाची यावे.
अरे रंगन मांडिलन देवी रंगनासी यावे. रंगन मांडिलन देवी रंगनासी यावे.
रंगनाची यावे.
आई रंगन मांडिलन देवी रंगनासी यावे.
अरे कन्या सराची यवदेवी ग रंगनाची
रंगण मांडीला ग देवी रंगणासी यावे.
माझ्या पंढरीच्या पांडुरंगा रंगनासी.
रंगण मांडीला ग देवी रंगणासी यावे.
बसली चांगली.
अरे आई बापानी जन्म दिला रंगनासी यावे.
रंगण मांडीला न देवा रंगणासी यावे.
अरे बहीण भावाला नाव वळी देवा.
रंगण मांडीला न देवा रंगणासी यावे.
अरे बहीण भावाला.
ए माझे काय.
डान्स करते पाहिलं का? निनाद हे ऋषी भाऊजींचं दुसरं एक नाव आहे. तर त्यांच्या हळदीचा प्रोग्राम तर खूप मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता फुलांचं मध्ये जातं ठेवलेलं आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे आणि छान असं मस्त डेकोरेशन म त्यांच्या मावशी आहेत त्यांनी पण केलेलं आहे. तर बाकीचे लेडीज मिळून सुद्धा केलेलं आहे. मी जायच्या आधीच तयारी झालेली होती आणि पाहण्यासारखं होतं मस्त असं डेकोरेशन. कुठे गेला दिसानच मला.
दिसला का मामी?
हो दिसला
म्हटलं शोधताय अजून.
दिसला. आणि हे पिल्लू काय करते इकडे? आले बाबा, दादा बरोबर झोक्यावर चाललाय, झोका घ्यायचं. म्या.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आला कासार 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 कासार. भर लग्नाचा चुडा ग सईबाई ग बाई, त्यानं आणीला हिरवागार बैगार गगार बैगार. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, जाऊ रुसली मैना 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 मैना. भाऊ माझा धीर ग सईबाई ग बाई, मांडवात ग येईना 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 येईना. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, नवरीला ग बोलवा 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 मानाचा हिरवा चुडा ग सईबाई ग बाई, हिच्या हाती ग भरवा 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 मांडवाच्या दारी ग सईबाई.
बस.
जाते ईश्वरा ग सईबाई ग बाई, जाते ईश्वरा ग सईबाई ग बाई, तुला सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया.
ऐ.
मी असा धरणार, त्या असा धरणार.
हा, आता मॅचिंग करा आणि सगळं व्हिडिओ मध्ये येणार.
असं जवळ घ्यायचा पहिले आधी पदर. हे बघा, असा पहिले जवळ आहे आणि मग असं लांब. पहिले पुढं, पहिले पहिले उभे राहा तुम्ही दोघे. हा, मग तुम्ही पण उभे राहा इथं काकूंच्या बाजूला.
आई
चला ना, दोन लाईनी करा ना.
आहे ना.
जेवढं मगाशी तुम्हाला बोलावलं तिच्यापाशी जाऊन द्या. मधी जागा पकडून ठेवली, मग रोडला बोलवलं.
माता शेवट पोटभर जेवण करा सगळ्यांनी. नाना तुम्ही पण या, लापशी पण आहे. आणि इकडे आमचं ताट रिकामच आहे अजून.
इकडे
इकडे
एक पुढे दोन घ्यायचे ना.
एकच द्या ना.
गरम आहे बघ ना. मग गरम नाही ना, आता गरम गेलं ते.
काका पोट भरून जेवण घालणार आहे.
तू जेवली का?
जेवले मगाशी. लपली लपली लपली. नाही नाही. ए माऊ इकडे चल. माऊ माऊ गेली तिकडे. ए माऊ दे मला मेहंदीचं कोण दे दे.
तुला पण नाही.
सर्व मेहंदीचे कोण घेते उचलून. तर फायनली नाही वरती गेले.
बघितलं नाही.
तर आम्ही आता निवांत बसलो आहे. कार्यक्रम झालेला आहे हळदीचा आणि इकडे तुम्ही मागं पाहता सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आणि लहान लहान मुले मुले काय करतात, सगळे डेकोरेशन खराब करून टाकत आहेत. हे बघा इकडे ओम दादा आणि
डान्स करा.
आणि आम्ही आता सध्या बसलो इथे निवांत. पाठीमागं ते भांडे धुण्याचं काम चालू आहे. सर्वांची जेवण झालेली आहेत आणि इकडे बसले गप्पा मारत.
कोण आहे?
इकडे बघा.
कोण आहे ही? कोण
ओ नंदाबाई,
तुझ्याकडे बघा.
नंदुबाई, मनीषाताई, संगीताताई,
ए, मागं.
इथं माहित आहे कोमल. आणि दादा इकडे बघा, नाव सांग.
जावई म्हण.
जा जावई गिरीश. आणि दिसायला भारी आहे, पुण्याचा आहे ना, हँडसम आहे. हे फोटो फोटो तुले मस्त काढतो यार, मस्त भारी आले फोटो आमच्या दोघांचे काढले त्यांनी तर. आणि बाकीचे सगळे तिकडे आहेत. कोणी कोणी काय करतंय, काम चालू आहे इकडे. आता आम्ही
करायला बसले ते तिकडे दोन.
हा तिकडे साई आणि काय आरव दोघ जण बसले तिकडे. मे काय मेहंदी मेहंदी काढताय का रे तुम्ही दोघ जण?
आ? काढा.
ए आता नको बाळा, हात खराब करू. ओम साई ना, आता नको काढू. दोन तीन दिवस हात खराब नको करू.
ए तिला भाजल दीपाली, तिला भाजल, तिला भाजल, माऊला भाजल.
ए बाळा इकडे. चला आता थोडा वेळ बसतो आणि पूर्ण प्रोग्राममध्ये आवाज होता त्यामुळे काही बोलता आलं नाही, पण जस्ट मी व्हिडिओ क्लिप काढल्या थोड्या थोड्या, आता त्या मी अटॅच करते आणि व्हॉइस ओव्हर करणार आहे.
ए ते उचलून मागे ठेव ग.
आणि चला आता थोडं बसतो, गप्पा मारतो, मग घरी जाणार आहे, त्यानंतर व्हिडिओ एंड करेन. Bye bye. उठा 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 उठा. Good morning Ihika. <laughs> रूममध्ये नाव लावलेलं इहिका. आणि गुड मॉर्निंग झालेली आहे आमची. इकडे बघ इहिका, हाय हाय. आले वाव. <laughs> तर आमची गुड मॉर्निंग झालेली आहे. मी आवरले सर्व, आंघोळ वगैरे झालेले आहेत. आता चला बाहेरचा व्ह्यू दाखवते. हा चप्पल घालते. हे बघा इकडे, इकडे सन आणि अजूनही धुकं पडलेलं आहे इकडे. साडेआठ वाजून गेलेत, सा हां पावणे नऊ झाले आहेत तरी धुकं दिसते अजून. चला आता मी नाश्ता वगैरे करतो. अजून बाकीच्यांच्या आंघोळ्या राहिलेल्या आहेत. हे ना माऊ? माऊ चला, उषा कशाला घेतलं इकडं? चला आतमध्ये ठेवा. चल चल इकडे. काल व्हिडिओचा एंड केला नाही कारण की उशीर झाला होता आणि दमलो पण होतो, त्यामुळे एंडच नाही केला. पण मस्त असा हा प्रोग्राम झालेला होता हळदीचा. सर्वजण आले होते आणि सर्वांची गाठीभेटी झाली आहेत. नंतर सकाळी देवकार्य झालेलं, मांडव डहाळा पण झालेला आणि त्याची तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल मिरवणूक क झा मिरवणूक कशी झाली आहे ती. तर मस्त असा प्रोग्राम झालेला. नंतर संध्याकाळी पण म <coughs> कार्यक्रम होता बांगड्यांचा, नंतर हळदीचा कार्यक्रम होता. सर्वांनी ग्रीन थीम ठेवली होती साड्यांची, पण ज्यांच्याकडे होते त्यांनी साड्या घातल्या होत्या आणि <laughs> मी घातली नव्हती, माझ्याकडे नव्हती म्हणून. पण छान वाटत होतं आणि सर्वांनी फोटो वगैरे काढलेले आहेत. तुम्हाला आता फोटो मी पुढे व्हिडिओमध्ये अटॅच करतेच, नक्की पहा फोटो आम्हीच काढलेले. आणि होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, मी तुमच्यावर शेअर केलेला. तर हा हळदीचा <coughs> हा हळदीचा प्रोग्राम तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लवकरच आता लग्नाचा व्हिडिओ येणार आहे, पण त्याआधी मेहंदीचा पण व्हिडिओ आहे, तो मी तुमच्यावर लवकरच शेअर करेन. आणि थोडे लेट व्हिडिओ येतील, कारण एडिटिंग करायला मला टाईम नाही भेटते, त्यामुळे मी व्हिडिओ लेट टाकणार आहे. तर होप तुम्हाला समजून जाईल की <clears throat> videos late येत आहेत. आणि <coughs> नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मोबाईल मिळत जातील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा. Bye bye.
हे लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा सोहळा हा रंगला ग. लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा सोहळा हा रंगला ग. लग्नाचा मांडव सजला ग.